पोलिस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या 2 वर्षाच्या कार्यकाळात 15,208 गुन्ह्यांची निर्गत झाली. घरफोडीतील 3,68,78,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आलं. चोरीचे 321 गुन्हे उघडकीस आले. त्यातील 8,58,37,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्यांच्या कारकिर्दीत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका अत्यंत सुरळीत पार पडल्या. पोलीस भरती प्रक्रिया, गणेश विसर्जन मिरवणुका आणि दंगलींवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी योग्य नियोजन केलं. आज बदलीनिमित्त त्यांचा नूतन अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडून सत्कार करण्यात आला.
Kolhapur जिल्हा पोलीस दलात 26 मे 2023 रोजी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची नांदेडहून Kolhapur ला बदली झाली. तत्कालीन पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्याकडून त्यांनी पदभार घेतला. त्यानंतर अचानक Kolhapur आत दंगल घडली. शिवराज्याभिषेक दिनी छत्रपती शिवाजी चौकात झालेली दंगल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अवघ्या 4 तासात हाताळत परिस्थिती पूर्वपदावर आणली. त्यानंतर 14 जुलै 2024ला विशाळगड अतिक्रमण निर्मूलन आंदोलनाला हिंसक वळण लागलं. त्यावेळी महेंद्र पंडित यांनी सायंकाळपर्यंत आंदोलकांना पांगून कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्याचं काम केलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महामार्गावर झालेलं आंदोलन पोलीस अधीक्षक पंडित यांनी योग्यरित्या हाताळलं. पुरेसे पोलीस कर्मचारी नसतानाही पंडित यांनी 2023मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणूक सुरळीत पार पाडली. पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडली. 2023 आणि 24च्या गणेशमूर्ती आगमन आणि विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडल्या. लक्षतीर्थ वसाहत, Kolhapur शहर, पावनगड इथल्या प्रार्थना स्थळांचं अतिक्रमण काढण्यासंदर्भात योग्य नियोजन केलं. पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, डझनभर केंद्रीय मंत्री, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांचे दौरे देखील चोख बंदोबस्तात पार पाडले. राजाराम कारखाना, गोकुळ दूध संघाची सभा योग्यरित्या हाताळली. 2 वर्षाच्या काळात 17,173 गुन्हे दाखल झाले. त्यापैकी 15,208 गुन्ह्यांची निर्गत केली. 11 टोळ्यांमधील 56 आरोपींना जिल्ह्यातून हद्दपार केलं. जुगाराच्या 3,516 कारवायांमध्ये 4,19,80,000चं साहित्य जप्त केलं. तसंच दारूबंदीच्या 6,537, गुटख्याच्या 127 तर अंमली पदार्थाच्या 264 कारवाया केल्या. या कामगिरीबद्दल पंडित यांचा आज नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते चांदीची अंबाबाईची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला.